जगभरातील आकाश निरीक्षकांनी काल रात्री चंद्रग्रहणाचा आनंद घेतला. या वर्षातलं हे दुसरं चंद्रग्रहण असल्यानं या ब्लड मून म्हणून म्हटल्या जाणाऱ्या पर्वणीला महत्त्व प्राप्त झालं होतं. रात्री नऊच्या नंतर ग्रहणाला सुरुवात झाली. रात्री अकराच्या सुमाराला पृथ्वीच्या सावलीनं पूर्ण चंद्रबिंब झाकोळून टाकल्यानंतर चंद्रबिंबातून लालसर आभा पसरल्यानं रक्तवर्णी चंद्राचं अर्थात ब्लड मूनचं अद्भुत दृश्य पाहायला मिळालं. बारा वाजून वीस मिनिटांनी ग्रहण सुटायला सुरुवात झाली. संपूर्ण चंद्रग्रहणाचा कालावधी सहा तासांचा होता. पौर्णिमेच्या दिवशी सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका रेषेत आल्यानं ही खगोलीय घटना घडते. छत्रपती संभाजीनगर इथल्या एम जी एम विद्यापीठाच्या विज्ञान विभागातही खगोल घट खगोलीय घटना पाहण्यासाठी विशेष आयोजन करण्यात आलं होतं. आकाशात अचानक ढग दाटल्यानं ग्रहणाचा पूर्ण आनंद घेण्याची संधी खगोलप्रेमींना मिळाली नाही. मात्र प्रारंभीचा टप्पा पाहण्याचा अनुभव सहभागींसाठी अविस्मरणीय ठरला. विज्ञान विभागाचे प्रमुख डॉक्टर श्रीनिवास औंधकर यांनी चंद्रग्रहणाची माहिती दिली. तर परभणीतही वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातल्या आंतरराष्ट्रीय विज्ञान संकुलात परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीच्या वतीनं ग्रहण पाहण्यासाठी विशेष आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर रामेश्वर नाईक यांनी यावेळी उपस्थितांचं उद्बोधन केलं. यावेळी टेलिस्कोपद्वारे चंद्रग्रहण पाहण्यासाठी खगोलप्रेमी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
चंद्रग्रहण कसं होतं, त्याच्या मागचे वैज्ञानिक कारण काय आहे, या सर्व गोष्टी खूप चांगल्या प्रकारे सांगितल्या व काही फन एक्सपेरिमेंटसुद्धा घेतले, जेणेकरून आपल्याकडे जी लहान मंडळी आहे, लहान मुलांची, त्यांनाही खूप चांगल्या प्रकारे सर्व गोष्टी कळाल्या आहेत. मलाही खूप आनंद झाला. मी आत्ताच टेलिस्कोपमधून बघितलं चंद्रग्रहण, खूप छान वाटलं मला येऊन.